नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
सध्याच्या स्पर्धेच्या युगात टिकण्यासाठी सर्व गुणसंपन्न विद्यार्थी घडविणे ही रयत शिक्षण संस्थेची जबाबदारी असून विविध उपक्रम राबवून स्पर्धा परीक्षाद्वारे कलागुणांना विकसित करून स्वावलंबनाद्वारे समतेचा विचार अंगीकारून बदलत्या प्रवाहाबरोबर आधुनिक शिक्षण प्रणाली राबविणे काळाची गरज आहे. हीच खरी कर्मवीरांना श्रद्धांजली असेल, असे मत रयत शिक्षण संस्थेचे आजी सदस्य बळवंत कॉलेजचे उपप्राचार्य विष्णू मस्के यांनी देवखिंडी येथे व्यक्त केले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी उद्योजक व देणगीदार सयाजी निकम होते. प्राध्यापक अंकुश निकम, बालाजी शिंदे, दत्तात्रय म्हणले उपस्थित होते. विष्णू मस्के पुढे म्हणाले, कर्मवीरांनी विद्यार्थी असतानाच अन्यायाविरुद्ध बंड केले. तसेच दीनदुबळ्यांना बहुजन समाजातील गोरगरीब मुले स्वतःच्या खांद्यावरती घेऊन वसतिगृहामध्ये दाखल केली. स्वतःच्या मुलापेक्षाही अण्णा व वहिनींनी त्यांच्यावरती प्रेम केले. म्हणूनच रयत शिक्षण संस्थेतील अनेक विद्यार्थी विविध क्षेत्रांमध्ये आज आजारावर झाले आहेत. बदलत्या परिस्थितीत विद्यार्थ्यांनी चंगळवादाला थारा देऊ नये. प्रत्येकाने स्वावलंबन समता तत्वाचा अवलंब करून आपल्याकडील कलागुणांचा विकास होण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करावेत, तरच कर्मवीरांना अभिप्रेत असणारा सर्वगुण संपन्न विद्यार्थी घडू शकेल. त्यासाठी समाज, शिक्षक, विद्यार्थी, शासन व रयत हितचिंतकांनी सामूहिक प्रयत्न करणे गरजेचे आहे. पालकांनी आपल्या विद्यार्थ्यांचा फाजील लाड न पुरवता व अतिस्वप्नांचे ओझे न बाळगता विद्यार्थ्यांच्या क्षमतेनुसार वेगवेगळ्या क्षेत्रात विद्यार्थ्यांना पाठवून स्वतःची व विद्यार्थ्यांची स्वप्न पूर्ण करावीत, हेच खरे कर्मवीरांना आदरांजली असेल, असे मत व्यक्त केले. कार्यक्रमाची सुरुवात प्रतिमा पूजनाने, दीपप्रज्वलनाने व स्वागत गीताने झाली. विद्यार्थिनींच्या वतीने देवकर व पालकांच्या वतीने महादेव शिंदे यांनी मनोगत व्यक्त केले. विद्यालयाच्या विकासासाठी देणगी दिलेल्या देणगीदारांच्या एस एस सी परीक्षेत गुणवंत विद्यार्थ्यांच्या व विविध स्पर्धेतील गुणवान विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. देवखिंडी गावातील महिला बचत गटाने महाविद्यालयास भेटवस्तू दिली, त्याबद्दल त्यांचाही सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापिका सौ एस ए निकम, सूत्रसंचालन व्ही डी भोसले, आभार प्रदर्शन आर एस मोराळे यांनी केले. शशिकांत शिंदे, सूर्याजी माळी, संताजी सावंत, रामचंद्र मुजमुले, संतोष कदम, नानासू निकम, महिला पालक उपस्थित होते. Bureau report, seven star news, Vita.